मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील दहिवडी येथील विकासनगरमध्ये खाजगी व्यक्तीने भिंत बांधून अतिक्रमण केले आहे. त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये स्थानिक रहिवाशांनी मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भात आयोगाने माण खटावच्या प्रांताधिकारी यांना तीन महिन्यामध्ये अतिक्रमण काढून तेथील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असा आदेश दिला होता. त्या आदेशाला प्रांताधिकारी यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्या संदर्भात नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दहिवडी येथील विकासनगरमधील सर्वे नंबर पाचशे तेरा मध्ये मागासवर्गीय भूमिहीन शेतमजुरांना घरकुले मंजूर झालेले लोक येथे राहत आहेत. विकासनगर येथील शंभर गुंठे जागेमध्ये शासनाने मागासवर्गीय भूमिहीन शेतमजुरांना घरकुल बांधून दिली, परंतु दोन हजार साली भूमी अभिलेख आणि महसूल अधिकाऱ्यांनी तो नकाशा बदलून शंभर गुंठे जागेमधील शहाऐंशी गुंठे जागा वापरण्यास ठेवली आणि उर्वरित चौदा गुंठे जागेची तफावत निर्माण झाली. तरी सध्या त्या चौदा गुंठे जागेत खाजगी व्यक्तीने भीत बांधून अतिक्रमण केले. विकासनगरमधील लोकांनी वेळोवेळी मानचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून अनेक वेळा निवेदन उपोषण करून सुद्धा त्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही. त्यानंतर विकासनगरमधील लोकांनी आणि सामाजिक कार्यकर्ते अर्जदार अशोक सुरेश पवार यांनी मानवी हक्क आयोग महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे न्यायालयात अपील केले. तेथे संबंधित केस गुणदोषावर चालून त्यांना निकालाचे आदेश पारित केले आणि त्या निकालामध्ये त्यांना उर्वरित चौदा गुंठे जागेचा ताबा मिळवून देणे आणि तेथील सांडपाणी, गटर आणि रस्ता याचे नियोजन करण्याचा आदेश एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. हा आदेश न्यायालयाने जिल्हाधिकारी सातारा आणि विभागीय आयुक्त महसूल शाखा पुणे आणि उपविभागीय अधिकारी माण खटाव यांच्याकडून त्यांनी या आदेशाची अंमलबजावणी तीन महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे नमूद केले होते. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी या तीन महिन्यामध्ये आदेशाप्रमाणे कोणतीही कारवाई केली नाही. यामुळे या अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे अवमान केल्याचे दिसून येते. त्यामुळे विकासनगरमधील मागासवर्गीय भूमिहीन शेतमजूर अजूनही दोन हजार सतरा पासून आज अखेर न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. संबंधित अधिकारी या प्रकरणाच्या दबावाखाली काम करत असल्याचं दिसून येत आहे आणि न्यायालयाचा आदेश न पाळण्याचे कारण काय आणि संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई होणार का? तरी मानव हक्क आयोग यांनी या अधिकाऱ्यांवर योग्य ती कार्यवाही होण्याची दखल घ्यावी अशी मागणी विकासनगरमधील लोक करत आहेत. जर लवकरात लवकर न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही विकासनगरमधील सर्व लोक उपविभागीय अधिकारी माण खटाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत असा इशारा पण तेथील नागरिकांनी दिला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.